नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. संपूर्ण कुस्ती शौकीनांचं लक्ष लागलेलं मैदान म्हणजे तेरा डिसेंबरचं मैदान वारण्याचं, वारणा कोल्हापूर जिल्हा. प्रत्येक वर्षी तेरा डिसेंबरला एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलं जात आहे. निमित्त असतंय सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या चिदाकांश स्मृती महोत्सव दोन हजार चोवीस, भारत विरुद्ध इजिप्त आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान, विश्वनाथ वारणा शक्ती श्री कुस्ती महासंग्राम दोन हजार चोवीस. एक फार मोठं मैदान आयोजित केलेलं आहे. सगळ्यांनी उपस्थित राहा हीच विनंती. तेरा डिसेंबर दुपारी एक वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे, याची नोंद घ्या. सहकार महर्षी विश्वनाथ अण्णा तथा तात्यासाहेब कोरे यांच्या तिसाव्या पुण्यस्मरणार्थ भारतातील सर्वोत्कृष्ट मल्लयुद्ध शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बरोबर एक वाजता कुस्ती मैदान चालू होणार आहे. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी सगळ्यांचाच आवडता पैलवान सिकंदर शेख गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान अहमद तौफिक इजिप्तचा पैलवान आहे, जागतिक विजेता आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली दोन नंबरला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, इंडियन आर्मीचा पैलवान आहे, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. पण टक्कर आहे पैलवान सल्लाउद्दीन अब्बास बरोबर, इजिप्तचा पैलवान आहे, जागतिक विजेता आहे तो सुद्धा. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज सातारच्या अधिवेशनमध्ये खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत माऊली कोकाटेनं. पण टक्कर आहे पैलवान भूपेंद्र अजनाळ बरोबर, मच्छवाड आखाडा हिंद केसरी पंजाब. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान प्रकाश बनकर गंगावे सलीम कोल्हापूर उपमहाराष्ट्र केसरी. पण टक्कर आहे पैलवान दिनेश गुलिया, सेना दलातला पैलवान आहे, हिंद केसरी भारत केसरी येतो, अतिशय लढाऊ पैलवान आहे.
अनेक स्पर्धेमध्ये त्यांना सुद्धा प्रावीण्य मिळवलेला दिनेश गुलियान. पण प्रकाश बनकर काही कमी जा नाही. त्यानंतर कुस्ती घेतलेली दादा शेळके पैलवान, एक कुशल लढवय्या पैलवान, सातारच्या अधिवेशनामध्ये खूप चांगल्या कुस्त्या केल्या या दादा शेळकेनं आणि चर्चेचा विषय ठरला होता. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे पुण्याला सरावाला आहे, पण टक्कर आहे पैलवान मनजीत खत्री बरोबर, हरियाणा केसरी, भारत केसरी, हरियाणाचा पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेली एक तोला मोलाची कुस्ती, दिल्ली, हरियाणा, पंजाबमध्ये जाऊन या महाराष्ट्राचं ज्यानं नाव केलेलं आहे चालू सीझनला आणि चर्चेचा विषय ठरलेला आहे असा इंटरनॅशनल पैलवान रवी चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला पुण्याला, राष्ट्रीय विजेता, इंटरनॅशनल पैलवान आहे, अनेक पदकाचा मानकरी येतो. पण टक्कर आहे पैलवान प्रवीण चहर बरोबर, छात्रसाल आखाड्याचा पैलवान आहे, ज्युनियर आशियाई विजेता येतो, तोही लढाऊ पैलवान आहे. अशा तोला मोलाच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत वारणानगर. तारीख लक्षात ठेवा, तेरा डिसेंबर शुक्रवार दुपारी बरोबर एक वाजता, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता मैदान चालू होणार आहे, याची नोंद घ्या. आयोजक आहेत श्री वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूह वारणानगर. या प्रेक्षणीय लढतीचा लढती पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहा हीच विनंती. त्याचबरोबर आपण सर्वजण जुन्या आणि नवीन कुस्त्या पाहत आहोत आपली कुस्ती युट्यूब चॅनलला. अजून तुम्हाला खासबाग मैदानच्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत आणि अजून जुन्याही कुस्त्या फार फार पाहायला मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की गोष्ट सांगतो की लवकरात पैलवान आबा सुळ विरुद्ध नितीन खुर्द महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत गाजलेली कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. प्रत्येक जण म्हणतायत भागवत सर तुम्ही सांगताय पण कधी टाकणार. लवकरच ही कुस्ती आपल्याला आपली कुस्ती युट्यूब चॅनलला पाहायला मिळेल. एवढ्या दोन दिवसातच मी तारीख सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना कळवली जाईल आणि ती कुस्ती सुद्धा लवकरात लवकर पाहायला आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. फक्त विनंती, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जुन्या आणि नवीन कुस्त्या पाहण्यासाठी आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.